रामदेववाडी येथे झालेल्या अपघातात अधिक आरोपी आहेत हे निष्पन्न करावे. यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. या अपघातामध्ये चार व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. यात लहान मुलं, महिला आहेत. या आरोपींची सखोल चौकशी करण्यात यावी. जे आरोपी आहेत त्यांना इतक्या दिवस हॉस्पिटलमध्ये का ठेवले? हे प्रकरण राजकीय दबावाखाली दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे का? अभिषेक कौल हे जळगाव जिल्ह्याच्या एका मंत्र्यांचे पी एम म्हणून म्हटलं जातं आणि ते रस्त्याचे कामे देखील करतात. दुसरा बिल्डरचा मुलगा आहे, त्याचेही एका मंत्र्यांशी संबंध आहेत. तर तिसरा आरोपी हा अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांचा मुलगा आहे. यामध्ये राजकारणाच्या दबावाखाली पोलिसांनी कारवाई लवकर न करण्याचा आरोप आहे. या सर्व आरोपींवर अंमली पदार्थ सेवन करण्याचा आरोप देखील आहे. या सर्वांना सोडवण्यासाठी पोलिसांनी मदत केली का, असा प्रश्न निर्माण होतो.
रामदेववाडी येथे वीस दिवसापूर्वी झालेल्या अपघाताच्या संदर्भामध्ये नीटपणे चौकशी व्हावी आणि यामध्ये जे अधिक आरोपी आहेत ते निष्पन्न करावे. यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई करावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन घेऊन मी आज एस पी साहेबांची भेट घेतली. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार जीव गेले, तीन लोक तर जागच्या जागी चिरडले गेले. त्याच्यामध्ये दोन लहान लहान मुलांचा समावेश होता, एक महिला होती जी त्या ठिकाणी आशा स्वयंसेविका होती. अशा स्थितीमध्ये या घटनेची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सतरा दिवस लावले. सतरा दिवस पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई यामध्ये केली नाही. त्यानंतरच्या कालखंडामध्ये मी स्वतः D G Rashmi Shukla madam, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय चीफ सेक्रेटरी नितीन करीर, आदरणीय एस पी साहेब, सुजाता सौनिक गृह सचिव इतक्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, बोललो.
आणि त्यांच्या कानावर गंभीर विषय घालून एक पत्र त्यांना वीस तारखेला मी दिलं आणि त्यामध्ये जर आठ दिवसाच्या त्या सर्वांवर कारवाई करून अटक केली नाही तर आम्ही वंजारी समाजासहित बंजारा समाजासहित सर्व या ठिकाणी आंदोलन करू आणि उपोषण करू अशा स्वरूपाचं एक पत्र त्यांना दिलं. त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली आणि या कारवाईमध्ये फार काही प्रोग्रेस आहे असं मला म्हणता येणार नाही. यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना हॉस्पिटलमधून ॲडमिट केलं असं दाखवलं गेलं. वास्तविक हे आरोपी काही इतके हॉस्पिटलाइज होण्यासारखे सतरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्यासारखे नव्हते. दुसरा आरोपी जो हा पकडला गेला किंवा ज्याचं नाव आहे हे तर त्यांना कुठलाही मार लागलेला नव्हता, तरी कुणालाही अटक त्या संदर्भामध्ये करण्यात आलेली नाही. एकंदरीत पाहिलं तर हे पोलीस राजकीय दबावाखाली हे प्रकरण दडपत आहे की काय अशी स्थिती आहे. जो अभिषेक कौल म्हणून आहे, हा कौल जळगाव जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा पी ए म्हणून घेतला जातो. किंबहुना त्या मंत्र्यांचे जे रस्त्यांचे वगैरे काम आहे तोच करतो, हे सर्वांना ज्ञात आहे. दुसरा जो व्यक्ती आहे तो एका फार मोठ्या बिल्डरचा मुलगा आहे आणि बिल्डरचा मुलगा असून त्याचेही संबंध एका मंत्र्याबरोबर ताट आहे, घनिष्ठ आहे. आता जिल्ह्यामध्ये असले की एक माझ्याशी संबंध असतात, इतरांचे असतात. मी एवढ्यासाठी सांगतो की हे संजय पवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे अजित पवार गटाचा आणि त्याचा एक मुलगा त्याच्यामध्ये अडकलेला आहे. म्हणजे सगळे वरिष्ठ इतके उच्चस्तरीय राजकारणी आहेत की या राजकारण्यांच्या दबावामुळे पोलिसांनी सतरा दिवस या ठिकाणी कारवाई केली नाही. यामध्ये जे ब्लड सॅम्पल घ्यायचं आहे ते ब्लड सॅम्पल तातडीने घ्यायच्याऐवजी त्यांनी इथून पारोळ्याला गेले आणि पारोळ्याला त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल घेतलं आणि या घटना देत असताना त्याचा सहा तासाचा वेळ गेला. त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं, हा त्यांच्यावर प्रमुख आरोप आहे. नार्कोटिक्स आंदोलन याच्यावर गुन्हे पण दाखल झाले आहेत. सहा तासानंतर जर सॅम्पल घेत असेल तर त्यातला अंमली पदार्थाचा जो अंमल आहे तो उतरवला जातो. त्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी एक प्रकारे पोलिसांनी या ठिकाणी मदत केली. नंतरच्या याच्यामध्येही जो दुसरा आरोपी आहे त्या दुसऱ्या आरोपीला या ठिकाणी सूट दिली. जी माहिती पोलिसांना मी दिली, जी समजली होती, त्यामध्ये हे अजूनही त्याच्यामध्ये तीन चार पाच जण होते, त्याच्यामध्ये एका मुलीचाही समावेश होता. अशा स्वरूपाची माहिती एका जबाबदार नेत्याने दिली. मी एस पी साहेबांचं त्यांच्याशी बोलणं करून दिलं आणि त्यामधून त्यांना मी विनंती केली की या सर्वांचे सी डी आर तपासा.
त्यावेळेस फोन कुणाकुणाचे आले, कुणाला आले आणि एस पी साहेबांनी ही विनंती केली की तुमच्याही कडे कुणाकुणाचे मोबाईलवर फोन आले तपासलं पाहिजे, कारण एखाद्या वेळेस तुम्हाला कुणातरी मंत्र्यांचे फोन येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदर हे सर्व प्रकरण जे आहे ते संशयाच्या घेरात आहे. माझी अपेक्षा अशी आहे की आरोप आक्षेप अनेक असू शकतात, त्यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे. एक गोरगरीब माणसाचे मुलं या ठिकाणी चिरडले गेले आणि त्या संदर्भामध्ये पोलीस या ठिकाणी कोर्टामध्ये म्हणावी तशी बाजू लावून धरत नाही आहे. त्यांना या ठिकाणी पोलीस कस्टडी मिळाली. दुर्दैवाने पुण्याच्या घटनेमध्ये जे प्रकरण म्हणजे पुण्याच्या घटनेची जेवढी गंभीरतेनं नोंद सरकार घेत आहे त्याच्याही पेक्षा मोठी ही घटना आहे, लहान लहान मुलांना चिरडल्याची आहे. पण सरकारने या ठिकाणी अजूनपर्यंत हे गंभीरतेने घेतलेलं नाही. सरकारने या प्रकरणाकडे गंभीरतेनं लक्ष द्यावं. या प्रकरणामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जी केली त्या हलगर्जी केलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.